तर ते आनंद महाजन सरांनी सांगित जे जे काही सांगितलेलं होतं त्याच्यामधून आपण आपल्या विकनेसबद्दल सोल्युशन भेटले असतील किंवा आपली काय स्ट्रेंथ आहे, आपल्याला पण जास्त काही माहीत नाही आपली स्ट्रेंथ काय, आपली विकनेस काय, थ्रेट्स काय, आपल्या याच्यामध्ये थ्रेट्स माहीत असतील, ऑपॉर्च्युनिटी पण आपल्याला सध्याच्या काळात ऑपॉर्च्युनिटी एकच आहे, आपण वैभव दादांनी चालू केलेला आहे याचा क्लास, त्याच्याकडूनच आपण ती आपल्याला मोठी संधी भविष्यात काही करण्यासाठी. कारण अजून आपण गाव सोडून तर कुठे काही बाहेर गेलेलो नाही, नाही तर ऑपॉर्च्युनिटी केव्हा भेटतील आपल्याला. आता अकरावी बारावीला आपण बाहेरच्या कॉलेजेसमध्ये जाऊ, युनिव्हर्सिटीमध्ये जाऊ, तिथे न्यू न्यू प्रोजेक्ट ऑर्गनाईज केलेले असतात, त्याच्यामार्फत आपल्याला काहीतरी संधी भेटू शकते. पण सध्या तरी आपण दहावीस पास झालेलो आहे, शाळेपुरतं मर्यादित होतो आपलं शिक्षण वगैरे. आणि नवीन एक ऑपॉर्च्युनिटी ऑपॉर्च्युनिटी म्हणजे फक्त आपला वैभव चालू केलेला आहे क्लास. तर ते आनंद महाजन सरांनी सांगितलेलं आहे आपल्यातर्फे शॉर्ट सेशन्स अरेंज केलं होतं आनंद महाजन सरांतर्फे आणि त्यांचं स्वागत वगैरे सरांनी आम आमच्याकडे टास्क देऊन दिलेलं होतं आपल्या सर्व मुलांकडे, तुमच्यावर तुम्हाला जे करायचं ते करा, तुमच्या पद्धतीने जसं स्वागत करता येईल तसं वैभव सरांनी आम्हाला सांगून दिलेलं होतं. तसं आपण आपल्या पद्धतीने जसं करता येईल तसं केलं. नक्कीच दोघींना आवडला असेल, आनंद महाजन सरांना, वैभव सरांना. हां ठीक आहे. मग आनंद महाजन सर आले, आपल्या त्यांनी लेक्चर केलं काल. बरंच म्हणजे मेन मुद्दा म्हणजे टाईम खूप झालेला होता, प्रत्येकाचं लक्ष घरी काय होत असेल, घरच्यांचे कॉल हे ते बऱ्याच बाहेर लक्ष होतं, जसं बघण्यावरून कळत होतं प्रत्येकाकडे बघून थोडं थोडं डोक्यात राहिलं असेल, माझं पण थोडं थोडं डोक्यात होतं. आता तुमचं सर्वांचं ऐकून दोन तीन पॉईंट जास्त मिळाले. मग सरांनी सांगितलं जसं आपल्या या वयात काय माइंड डायव्हर्जन, आपलं एका वेळेला आता सुद्धा मी जे बोलतोय माझं ठीक आहे, तुम्हाला सांगायमध्ये लक्ष आहे, पण तुमच्यामध्ये आता सुद्धा बाहेरच्या गोष्टी असतील डोक्यात. त्या वेळात ते असतं आपलं माइंडसेट पाहिजे. आपण ज्या एजमध्ये आपल्या त्या एजमध्ये आपलं मेन मोटिव्ह आपलं म्हणजे घरच्यांचा पण आप आपल्याकडून काय पाहिजे, फक्त यांनी काहीतरी केलं पाहिजे, तेवढ्याकरता आपण फक्त स्टडीज केला पाहिजे. असं मी पण बोलतोय, पण माझ्याने पण तेवढं होणार नाही. आपलं माइंड एका वेळेला सरांनी एक्झाम्पल दिलं होतं, चार इंजिन चालू असतात, बोटचं एक्झाम्पल दिलं होतं, तसंच आहे आपलं माइंड पण बोटसारखं. तर आपण वेळ आताही वेळ चालू आहे, या वेळेत मी आपण जर काही केलं तरच ते नंतर वेळ गेल्यावर त्याचा काहीच उपयोग नाही. सरांनी तेच एक्झाम्पल दिलं होतं की टाईम मॅनेजमेंट, टाईम व्हॅल्युएशन ते महत्त्वाचं आहे. ज्या वेळेस तेच काम केलं पाहिजे आपण. आता हे वय आपलं स्टडीचं आहे तर स्टडीज केलं पाहिजे. आता मी सरांनी एक्झाम्पल दिलं होतं का, आपण या वर्षी विचार केला स्टडी करू, आणि हे वर्ष निघून गेलं, आपल्याला त्याचा काही फायदा नाही. तर तसं आपलं टाईम व्हॅल्युएशन आतापासूनच करून घेतलं पाहिजे फ्युचरसाठी, प्रत्येक विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे माझं असं मत आहे. नंतर आपण स्वार्थी बनलं पाहिजे, त्यांचं पण त्यांनी काल सांगितलं आपल्याला स्वार्थी बनलं पाहिजे. आता काय मी वैभवदादाकडून वैभवदादा प्रश्न विचारले याविषयी, त्यांना त्याला काय माझ्याविषयी वाईट वाटणार नाही की बाबा का बरं असं करतोय, तर तसं काही असेल तसं काही नाहीच आहे. आपण त्याच्याकडून मग त्याची पण आपल्या देण्याची काहीतरी आहे ना, तर आपण पण घेतलं पाहिजे. आणि स्वार्थ स्टडीबद्दल असला पाहिजे की बाबा नाही तर आपले मित्र आहे, चांगला मोठ्या घरचा मित्र आहे, मग याच्याकडून याच्याकडून पार्ट्या करू हे करू, नाही तसं स्वार्थ नाही पाहिजे, स्टडीबद्दल स्वार्थ पाहिजे. नंतर आपला गोल सेट पाहिजे.
आणि गोल सेट असला म्हणजे आपण फक्त स्टडी करत राहू स्टडी करत राहू तसं नाही केलं पाहिजे. गोलसाठी आपण पहिले गोल सेट केला का त्याच्यासाठी टाइम व्हॅल्युएशन करायचं गोलसाठी, बरोबर. टाइम व्हॅल्युएशन झाल्यानंतर आपलं गोल सेट झाल्यानंतर आपण त्या गोलसाठी स्ट्रगल केलं पाहिजे, त्याच्या आधी स्ट्रगल नाही केलं पाहिजे. नंतर सरांनी काल आनंद महाजन सरांनी एटी ट्वेंटीचा फॉर्म्युला सांगितला, बरोबर. त्या फॉर्म्युल्यातून आपण काय घेतलं पाहिजे माहिती आहे का? त्यांनी एक्झाम्पल बरेच दिले, पण आपण त्याच्यातून काय घेतलं पाहिजे की वीसच टक्के अभ्यास करा, बरोबर, त्याच्यामधून ऐंशी टक्के फायदा करून घ्या, वीसच टक्के द्या, ऐंशीचा फायदा करून घ्या, बरोबर. पण आपल्याला काही तेवढं या वयात आपल्या डोक्यावरून वरूनच जात होते, पण आपण त्यांनी जे काही सांगितलं ते ह्याच वयाकरता सांगितलं नाही, ते आपण लाईफ टाईम लक्षात ठेवा ठेवलं पाहिजे, तेवढ्याकरता सांगितलं त्यांनी की बाबा हे आता टेन्थ नंतर इलेव्हन्थला जाणार आहे आणि इलेव्हन्थ पुरताच सांगितलेलं आहे, असं काही नाही. त्याच्यामधल्या बऱ्याच ऐंशी टक्के गोष्टी आपल्या फ्युचरसाठी होत्या, फ्युचरमध्ये कामात येतील बाबा, फ्युचरसाठी तुम्ही लक्षात ठेवा, तर तेव्हासाठी त्या गोष्टी होत्या. तर त्याच्यामध्ये आणि त्यांनी एक एक्झाम्पल दिलं, सर्कलचं एक्झाम्पल. सर्कलचं स्टार्ट आणि एंड कोणाला सांगता येत नाही, ज्यांनी सर्कल काढलं त्याला सांगता येतं. तर आपण सर्कलच्या बाहेर विचार केला पाहिजे. आपण आज मी ठेंगोड्यात आहे, बरोबर आहे, मग ठेंगोड्यातच काय चालू आहे तेच जर मी विचार मी ठेंगोड्यातच राहून राहिलो तर बाहेरचं जग मला कळणार नाही. तर बाहेर आपण बाहेरचा पण विचार केला पाहिजे, ठेंगोड्याच्या बाहेर गेला पाहिजे, लोण्याच्या बाहेर गेला पाहिजे, बाहेरच्या जगात काय चालू आहे, त्याच्या बाहेरच्या जगात काय चालू आहे, बाहेरच्या जगात काय कॉम्पिटिशन आहे, ते सर्व डोक्यात घेऊन आपण तयारी केली पाहिजे आपल्या फ्युचरसाठी. कारण आपण गावातलंच हे करत राहिलो तर आपण स्वतःला आपण तू जर स्ट्रगल करतोय आपल्या स्वतःबद्दल तर गावाच्या हिशोबाने आपण स्वतःला ग्रेट समजतो, नाही बुवा मी माझ्या जनता विद्यालयामध्ये एक नंबर यायचा, पण ते आप आपल्याला वाटतं जनता विद्यालयामध्ये एक नंबर आला म्हणजे मी खूपच हुशार आहे, पण बाहेरच्या युनिव्हर्सिटीजमध्ये आपण खूप झिरो आहे, डायरेक्ट खालच्या लेवलची मुलं आहे एकदम असं समजतो. तर आपल्याला आपलं गाव सोडून बाहेरचा पण जगाचा विचार केला पाहिजे, त्या हिशोबे आपण स्ट्रगल केलं पाहिजे, आपली तयारी ठेवली पाहिजे मेन म्हणजे. त्यांच्यानंतर स्वॉट अनालिसिस सरांनी करून आणलं होतं, वैभव सरांनी पण सांगितलं होतं आणि आनंद महाजन सरांनी पण सांगितलं होतं. तर कालचं जे ज्यांनी जे लेक्चर घेतलं, सेशन घेतलं करिअर गायडन्सचं, त्याचं मेन मोटिव्ह होतं तर आपण जे आपण जे लिहिलेलं होतं, प्रत्येकाने लिहिलेलं होतं स्वॉट अनालिसिस, तर आपण त्यांनी ते का बरं लिहिलं होतं, सर बोलले होते की कोणाला दाखवायचं नाही, आनंद महाजन सरांना पण नाही, मला पण नाही दाखवायचं, ते आपण स्वतः करता लिहिलं होतं. तर बऱ्याच आपण त्याच्यात विकनेस लिहिले असतील, तर ते आनंद महाजन सरांनी सांगितलं जे जे काही सांगितलेलं होतं त्याच्यामधून आपण आपल्या विकनेसबद्दल सोल्युशन भेटले असतील किंवा आपली काय स्ट्रेंथ आहे, आपल्याला पण जास्त काही माहीत नाही, आपली स्ट्रेंथ काय, आपली विकनेस काय, थ्रेट्स काय आपल्या याच्यामध्ये थ्रेट्स माहीत असतील, ऑपॉर्च्युनिटी पण आपल्याला सध्याच्या काळात ऑपॉर्च्युनिटी एकच आहे, आपण वैभव दादांनी चालू केलेला आहे याचा क्लास, त्याच्याकडूनच आपण ती आपल्याला मोठी संधी भविष्यात काही करण्यासाठी. कारण अजून आपण गाव सोडून तर कुठे काही बाहेर गेलेलो नाही, नाही तर ऑपॉर्च्युनिटीज केव्हा भेटतील आपल्याला. आता अकरावी बारावीला आपण बाहेरच्या कॉलेजेसमध्ये जाऊ, युनिव्हर्सिटीमध्ये जाऊ, तिथे न्यू न्यू प्रोजेक्ट ऑर्गनाईज केलेले असतात, त्याच्यामार्फत आपल्याला काहीतरी संधी भेटू शकते. पण सध्या तरी आपण दहावीस पास झालेलो आहे, शाळेपुरतंच मर्यादित होतो आपलं शिक्षण वगैरे.
आणि नवीन एक ऑपॉर्च्युनिटी ऑपॉर्च्युनिटी म्हणजे इथं आपलं वैभव चालू केलेला आहे याचा क्लास. तर ते आनंद महाजन सरांनी सांगितलेल्या शॉर्ट अनालिसिस आपण केलेलं होतं, त्याच्यामधून काही काही गोष्टी कळल्या आपल्याला. नंतर आनंद महाजन सरांनी सांगितलं होतं, तुम्ही कोणत्या कोणत्या पण क्षेत्रात जा, तिथलं शिखर बना, तिथलं टॉप आपण केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण फील्ड म्हणजे आपली जी फील्ड आहे ती एकच सेट करून घ्यायची फील्ड, तिच्यासाठीच आपण स्ट्रगल केलं पाहिजे. त्या फील्डमध्ये टॉपचं कसं बनू? आता माझी मी माझ्या स्वतःबद्दल सांगतो. मी आत्तापासून ठरवून घेतलं की मर्चंट नेव्ही करणार आहे आणि मी ठरवून घेतलं होतं की मर्चंट नेव्हीमध्ये मी मर्चंट नेव्ही का बरं केली? मी कॅप्टन बघून केली, कॅप्टन बघून गेली, बरोबर आहे. मग मला माझं स्वप्न तेच आहे ना की मी वर सर्वात टॉपचं बनेल मर्चंट नेव्हीमध्ये, कॅप्टन बनेल. मी जर मी जर बघितलं असतं की मर्चंट नेव्हीमध्ये क्रूज असतात, असे नॉर्मल वर्कर असतात, त्यांचं इन्स्पायरेशन घेतलं असतं तर मी या फील्डमध्ये गेलो नसतो. कारण वर्कर्सकडे बघून काय आपल्याला इन्स्पायरेशन जास्त भेटत नाही. आपण बघी आपल्या बघण्याचा दृष्टिकोन टॉपलाच असतो. कोणी ज्या पण क्षेत्रात आपण जाऊ, तू I I टीमध्ये गेला, तू मेडिकलमध्ये गेला, प्रत्येक गोष्टीत तू तिथला जो टॉप असेल तो माणूस, तू त्याचं इन्स्पिरेशन घेशील, बरोबर आहे. तर आपण कोणती पण फील्ड निवडताना टॉपचाच विचार केला पाहिजे, आपण त्याच्यात कसं टॉप करू. आणि जरी आपण टॉपला गेलो नाही, आपण आधी आपण स्टेप बाय स्टेप पुढे गेलं पाहिजे. मी असं नाही म्हणत की तुम्ही मी म्हणतोय आपण टॉपचा विचार करा, मग डायरेक्ट टॉपचीच तयारी करा, तसं नाही. स्टेप बाय स्टेप आपण पण थांबायचं नाही, आपण
रोडमॅप डिफाईन करायचा कसं प्रत्येक गोष्टीला आतापासून.
डायरेक्ट टॉपलाच गेलं पाहिजे असं नाही. पण तुम्ही त्या फील्डमध्ये घुसले एकदा, मग तिथून बाहेर निघायचं नाही, तिथं टॉपपर्यंत जायचंच. तयारी करतानाच आपण अशी तयारी केली पाहिजे की तिथून आपले अपयश जरी आलं तरी आपण सोडायची नाही ती फील्ड, त्या फील्डमध्ये आपण पुढे जात राहिलं पाहिजे, असं माझं मत आहे. आनंद महाजन सरांनी पण तेच सांगितलं. नंतर सर्वात महत्त्वाचं पर्सनॅलिटी पाहिजे. पर्सनॅलिटी चार लोकांमध्ये बसणं उठण्यात आपल्या त्या लोकांमध्ये आपलं इम्प्रेशन पडतं पर्सनॅलिटी असली तर. आता आपलं वैभव सर जे घेत आहेत हे आपली पर्सनॅलिटीसाठीच एक तोच पॉईंट आहे, पर्सनॅलिटीच पॉईंट आहे की बोलण्यात कॉन्फिडन्स आला पाहिजे. आपण आपण आता खेड्या गावात आहे, काही नाही, आपल्यामध्ये मुलां मित्रांमध्ये अहिराणीमध्ये गप्पा ठोकतो सर्व ओके, पण बाहेर जाऊ तेव्हा इंग्लिश इंग्लिश महत्त्वाची आहे. इंग्लिशमध्ये पण कॉन्फिडन्समध्ये बोलता आलं पाहिजे. वैभव सर आपल्या तेवढ्या करता त्यांचं मोटिव्ह तेच असेल की बाहेर जगात आपण आपल्या गावात काही नाही, पण बाहेर गेल्यावर आपल्यामध्ये स्टेज डेअरिंग कॉन्फिडन्स असला पाहिजे, म्हणून ते आपल्याला बोलायला लावतात. तर नंतर
एक सेकंड पॉज कर, एक मिनिट.
आनंद महाजन सरांनी सांगितलं होतं की बोलण्यामध्ये आपल्या इफेक्ट पडला पाहिजे, इफेक्टिव्हनेस पाहिजे. त्याचं एक एक्झाम्पल देतो मी. काल आनंद महाजन सरांनी दिलं होतं ते एक्झाम्पल आपल्याला. आपण आपल्या शेतात बाया कामाला आलेल्या आहेत, त्या आपल्या भागातल्या बाया आहेत, त्यांना काही इंग्लिश वगैरे अशा भाषा, आपल्या त्यांची आपली गावाकडची भाषा अहिराणी मराठी, आपण त्यांच्याशी इंग्लिशमध्ये बोललो त्यांना काहीच फरक पडणार नाही, ते त्यांचं त्यांचं काम चालू होतील. तसंच आपण अहिराणीमध्ये जर त्यांच्याशी बोललो तर त्यांच्या कामामध्ये स्पीड वाढवतील, पटकन काम होतील त्यांचं. तर बोलताना आपण तोच विचार करून बोलला पाहिजे की समोरचा व्यक्ती कसा आहे, आपण जर आता यश खूप स्टँडर्ड आहे असं समजा, यश असं बाहेर आपण गावामधले मुलं आहे, यश सिटीमध्ये असतो आणि आपण त्याच्याशी बोललो, गावठ्या भाषा अहिराणीमध्ये बोललो तर आपल्याला काही वाटणार नाही, आपल्या गावातल्या लोकांना काही वाटणार नाही, त्याला काय वाटेल, काही नाही बाई असंच बोलणार आहे, बरोबर आहे. पण तसं बोलताना समोरच्या व्यक्तीकडे बघून त्याचा तो कसा आहे, त्याची पर्सनॅलिटी काय आहे, तसंच आपण बोललं पाहिजे. आपल्या बोलण्याचा त्याच्यावर इफेक्ट पडला पाहिजे. मेन म्हणजे ते आपल्या बोलण्यात पण इफेक्ट पाहिजे आणि समोरचा व्यक्ती कसं बोलतोय आपल्याशी ते आपण नीट आधी विच हे केलं पाहिजे, डोक्यात ठेवलं पाहिजे आणि हा असं असं बोलतोय, आपण बी त्याला तशीच प्रतिक्रिया दिली पाहिजे त्याच्या बोलण्याला. त्यानंतर आपल्या.